आज क्लासमध्ये मॅमने आम्हाला शिकवलं महाराष्ट्रीयन navari कशी घालायची आणि ही जी मॉडेल आहे ती मॉडेल आमच्या क्लासमधलीच आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यात पहिले सॉरी बोलते, कारण की बाहेरचा जो आवाज आहे तो खूप जास्त तुम्हाला येईल. त्याच्या मागचं कारण असं आहे, पहिले तर आमचं फ्लॅट जो आहे तो गार्डन व्ह्यू आहे आणि आज सुट्टी असल्यामुळं सगळे मुलं मस्तपैकी गार्डनमध्ये खेळत आहे, त्याच्यामुळे त्यांचा थोडासा आवाज तुम्हाला येईल. तर त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं ॲडजस्ट करा. तसंही मी हा प्रॉब्लेम आमच्या इथे जास्त होतो, त्याच्यामुळं मी शक्यतो व्हिडिओ रात्रीच एडिट करते. बट काल रात्री यशिकाचा बड्डे असल्याच्याने व्हिडिओ एडिट करणं माझ्याच्याने नाही झाला, कारण काल केक वगैरे आम्ही बनवला आणि केकचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला थोड्याच दिवसात देणार आहे. कारण की मी जे केक बनवते आणि मी स्टोरी लावली होती इन्स्टाला, तर मला खूप जणांच्या कमेंट्स आले होते की ताई हा केक तुम्ही कसा बनवला सांगा सांगा म्हणून. मग त्या सगळ्यांसाठी यशिकाच्या बड्डेच्या दिवशी स्पेशली केकची रेसिपी मी सगळी शूट केलेली आहे आणि ती आता तुमच्यासोबत मी काहीच दिवसात शेअरसुद्धा करणार आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागणार आहे आणि जर होत असेल तर प्लीज लाईक पण करा, कारण की लाईक केल्याने मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ माझे किती आवडत आहे आणि किती नाही आवडत आहे. तर आणि हा अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की मी काही दिवस पहिले व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की मी आपला व्हिडिओ एक वाजता टाकणार आहे चॅनलला, तर त्याचा टायमिंग मी परत चेंज करत आहे, कारण की एक वाजता मी व्हिड व्हिडिओ टाकले आहेत पंधरा वीस दिवस, बट व्ह्यू येत नाही आहे, म्हणजे पन्नासच्या वरसुद्धा व्ह्यू जात नाही आणि ती गोष्ट माझ्यासाठी खूप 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 खराब आहे आणि मलाही खूप त्या गोष्टीचं फील झालं. तर मग मी थोडंसं सर्च केलं आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ जे आहे ते जर मी दोन वाजता टाकले तर होईल असं की तुमचेसुद्धा सगळे कामं वगैरे सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि दोन वाजता तुम्हीसुद्धा फ्री व्हाल आणि ते जेव्हा तुमचा टाईम राहतो तेव्हा तुम्हाला सगळ्या लेडीजला तेव्हा टाईम पण राहतो, तर तुम्हाला माझा व्हिडिओसुद्धा पाहायला तेव्हा भेटणार परफेक्ट टाईमात तुमच्या. म्हणून मग विचार केलेला की दोन वाजता आपला जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा. आणि व्हिडिओ तुम्ही खरंच बघत चला, कारण की व्हिडिओमध्ये खूप सगळ्या गोष्टी आहे शिकण्यासारख्या, खूप गोष्टी आहे पाहण्यासारख्या. मलाही माहिती आहे, कारण की मी पुण्यावरून खूप गोष्टी शिकून आलेली आहे, खूप फरक पडलेला आहे सगळ्याच गोष्टींमध्ये आणि मला असं वाटते की तुम्हाला पण त्या गोष्टी पाहायला भेटा आणि कोणाची जर इच्छा असेल की बाहेर जाऊन क्लास करायचा तर त्यांनासुद्धा समोर समोर मी खूप गोष्टी आणखी दाखवणार आहे, सांगणार आहे. तर त्यांना स तुमच्या सगळ्यांना माझ्या या व्हिडिओमधून व्हिडिओ पाहिल्याने काही ना काही हेल्प होणार आहे, म्हणून व्हिडिओ पाहत चला. तर त्या दिवशी संध्याकाळी मस्त गरम वातावर थंड वातावरण होतं म्हणून गरम चहा पिला, सॉरी. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आज हॉटेललाच आम्ही जेवण करायसाठी गेलो, तर मस्त पनीरची भाजी घेतलेली, नवीन स्टाईलचं पनीर होतं जरा, आणि दाल फ्राय आणि पोळी, गरमागरम जेवण केलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आज व्हॅनिटी सगळी लावायची होती, कारण दुसऱ्या दिवशी जे आहे तर त्या दिवशी आम्हाला कुठला तरी क्लासमधलाच एक पार्टनर घेऊन त्याला जे काही मॅमनी सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत ते सगळ्या गोष्टी आम्हाला प्रॉपर करून दाखवायच्या होत्या आणि ही फायनल आमची टेस्ट राहत असते. त्याच्यासाठी आज व्हॅनिटी पण भेटलेली होती. तर मग सगळ्या गोष्टी मी इथे सेट करत होती व्हॅनिटीमध्ये. आणि ह्या माझ्या दोघी पार्टनर आहेत आणि माझ्या बेस्ट फ्रेंड होत्या ह्या. आणि ही जी आहे सीमा आहे ब्ल्यू कलरच्या टी शर्टवाली, जी अमरावतीला असते, ती पण माझी चांगली मैत्रीण आहे. आणि ही दुसरी जी आहे पिंकवाली, तर ती आहे भेंडी. आणि ती तर म्हणजे माझी आम्ही एवढ्या गप्पा गोष्टी आणि एवढं हसायचो की म्हणजे हसण्याचं काही कारण असेल तर तीच होती माझ्यासाठी. तर या दोघींमुळं खरंच तिथे मला बिलकुलही कुठल्याच गोष्टीचा त्रास झाला नाही आणि खरंच म्हणजे माझे दिवस खूप चांगले गेले ह्या दोघीजणी होत्या त्याच्यामुळं. तर मी इथं त्यांना थँक्यूसुद्धा बोलेल जर त्यांनी माझे व्हिडिओ बघितले तर. आणि ह्या काही क्लिप्स आहेत ज्या नेहमी आता मी टाकत आहे, त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.